हाय नमस्कार आमच्या सगळ्या आणि सगळ्या भावा बहिणींना. चला, काल काय तुमच्या पूनमताईचा व्हिडिओच नव्हता भावा बहिणींनो. काल तुमची पूनमताई जरा कामात होती. अं, मसाल्याचं सगळी तयारी करून ठेवलेली आहे. आता मसाला भाजून मस्तपैकी द्यायचा आहे आपल्याला. आता तर तुमच्या दाजींना सवड नाही, त्याच्यामुळं काय मी भाजला नाही मसाला. कालवण टाकलंय शिजायला, इकडं भात टाकलाय. आज बेत आहे भात कालवण. होय अपूर्वा, काय बेत आहे आज?
हा. भात कालवण. भात कालवण.
आज कालवण आणि भात. तुमच्या दाजींचं चाललंय बाहेर काम. तर ऑलरेडी आपण ज्या कामासाठी थांबून राहिलो होतो ते काम चालले चालू आहे. आणि पिया गेली हॉस्टेलला, आपलं hostel sorry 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 Piya गेली तासाला. ती काय म्हणतात त्याला, ट्युशन ट्युशन लावल्यात ना पियूला, दहावीचं तास लावल्यात आहे. तुमच्या दाजींचं चाललंय काम आणि मी करत होती स्वयंपाक. तर काय व्हिडिओ काय टाकला नाही मी स्वयंपाकाचा. दाजींचं चाललंय इटा ही करायचं, ही बांधकाम लावून घ्यायचंय ना इथं निमार्ग, आणि मग वरून जाळी मारायची. तर आता सावली आहे इथं बसायला, त्याच्यामुळे मी आली इकडंच. आता ही टाकून अं, कालवण कालवण टाकलं गॅसवर. आणि हो का मस्त वाटतंय इथं, मस्त वाटतंय. काय आता मी बसते इथंच. तुमच्या दाजींचं चाललंय काम. दाजींना लय लोड पडलाय तुमचा एवढ्या ह्याच्यात. होय
मग काय
लय लोड पडलाय, म्हणजे साधा नाही लोड पडला दाजींना बी.
पहिल्या आपल्या इटा शिल्लक होत्या बऱ्याच काही शंभर.
हा तुकडं तुकडं आणायचं, ती खालीच तुकडं नाही तर बाई, ती तुकड्याचं खाली बांधकाम लावायचं आणि वरून इटा लावायची.
बर बर पण हे काय झालंय माहिती का भावानं बहिण, हे आपली बरीच इट उरली होती ना, मग आपलं चला कुठं को आहे ना, पण आपली इट उपयोगीला आली इथं. आपल्याला फाउंडेशन बनवायचं इथं, काय येईन ते येईन फाउंडेशन, त्याच्यावर आपलं दोन अडीच फूट उंची घ्यायची परत बांधकामाची.
हम्म हम्म
आणि मग बघू म्हणलं जर नाही इट अख्खी जर पुरली तर तुकड्या टाकड्यात मग बांधकाम वर उचलायचं.
इकडं तिकडं पडलेल्या सगळ्या गोळा करून आणायच्या इथं.
हा, आणि मग काय झालं आता, मग वरून जाळी आहे ना, जाळी वरून जाळी लावायची त्याला, बांधकामाची खाली दोन तीन इंच आली पाहिजे जाळी, त्या हिशोबाने आपल्याला हे बांधकाम करून घ्यायचंय.
हा
पण आता दाजी भावा ना बहिण मिस्त्री दाजीच होणार आहे इथं, असं काही नाही.
हा
कारण कोणी काय जर की मला काय म्हणायचं, कोणी जरी किती जरी मिस्त्री असला तरी काय आईच्या पोटातून शिकून नाही आलेला.
आणि मिस्तरीन बाई मी होणार आहे.
आता दाजीने हा
बसू द्या मला खाली, मग बघू बाकीचा.
आता दाजी काय भावा ना बहीण, आता आपण सगळं सामान तुम्हाला मागच्या वेळेस माहिती आहे, ज्या वेळेस आपलं तुळशी वृंदावनचं प्लास्टर केलं त्यावेळेस आपण प्लास्टर केलं तुमच्या पूनम ताईने दाजीने, पण तसंच आपण आता ही आपण
पण दुखणं आलं होतं प्लास्टर करताना मला मला दुखणं आलत.
आणि असं काय नाही हो का, मी काय नाही मिस्त्री बोलवलं असं काय नाही, मिस्त्री एक दोन मिस्त्रीला हटकलं त्यांनी ही बांधकाम आपलं करायसाठी.
पैसे लय सांगतात, परवडत नाही पैसे द्यायला एवढं.
हा तर पैसे भरपूर असं त्यांनी सांगितलं, काम तर दो एकच दिवसाचं दोन दिवसाचं काम, आणि भरपूर असं पैसे सांगितलं म्हणल्यानंतर मग जाऊन द्या ना, मी म्हणलं आपल्याला दोन नाही चार दिवस जाऊन द्या आपल्यालाच. हा कुठं आपल्याला तरी गाव जायचंय मग. मग त्याच्यामुळं म्हणलं विचार केलाय की म्हणलं आपलं हो का पहिल्यांदा आपलं इटा हाताळायच्या चालल्यात. आता पाण्याचं तर शॉर्टेज तर तुम्हाला तर माहिती आहे कसं आहे इकडं.
काय नाही, एका टपार भरून ठेवलं ना तर इटा भिजवायला.
हा आणि मग एखादा टपारड याच्यात आपलं जसं थर लावायचा तसं आपलं इट बुडवून आपला थर लावायचा. आणि चुकल्या माकल्याला तर म्हणलं मेन डोके बास तर आहेच मिस्तरीन बाई, इथं दाजीला काय होकलं चुकलं सांगायला, त्याच्यामुळे काय अडचण नाही भावना बहिणी.
मिस्त्री.
काय म्हणायचंय तुम्हाला. तर आता मी सुरुवात केली ह्याची, आता ऊन भरपूर झालंय, पण म्हणलं आहेत काय इटार उरलेल्या पडलेल्या तिथं.
सावली राहील की याची आज.
हा आता ह्याची जरी सावली असली तरी आपल्याला उन्हात जावंच लागतं ना इटा आणायला तिथं, तिथं काय सावली आहे का? हम्म आता अजून वर भरपूर इटा आहेत वर अजून पडलेल्या आपल्या वर लावून ठेवलेल्या, तर ते ते बी आणायच्यात.
हम्म
पण म्हणलं बघू आधी ह्या इटा हातरून मग ह्या किती पुरत्यात काय होत्यात, मग त्या इटा आणायच्या. आणि त्या इटा संपल्यावर मग आपलं तुकडं टाकडं भरपूर आहेत.
हम्म
आता ही तुकडं टाकडं आपल्याला वर काय ते राळा गोठ्यासाठी आपण ठेवलं होतं, पण बघू ह्याला जर आपल्याला जर कमी पडत असेल तर तुकडं वापरावं लागते, आणि मग ते राळा गोठायला आपलं दुसरं आणावं लागते, एकदम डम्पिंग आणू मग आहे का नाही नवीन. पण सध्याच्याला हे असं असं काम चाललंय.
हम्म
आता काय झालंय सध्याच्याला काय व्हिडिओ आपला टायमिंगला येत नाही, हे आपलं काम चालू आहे सध्याच्याला.
माझं तर नव्हतंच काल.
हा ही शेडचं काळ ही काय काळ आता ही
काल चाललं होतं शेडचं काम.
शेडचं काम चालू होतं काल.
हे काय शेड केलंय, शेड
हम्म शेडचं काम झालं. आता अजून दोन चार दिवसांनी बाबा अजून मुरुम टाकायचा, याला लय काम आहे इथं. जसं जसं काम होईल तर तसं आपण भावा बहिणाला तर आपण दाखवतोय काम.
दाखवूच.
बरं चला जाऊन दे आता काय टाकल्यात भरपूर इटा अजून काय उरलेलं तिथं आहेत ना अजून इटा ते टाकून घेतो इथं. तोपर्यंत होतोय बायकोचा स्वयंपाक, आपलं पोटात टाकायचं.
माझ्या पोटात आताड कुरकुर करायला लागलं.
हा
रात्री बी मी जेवली नव्हती.
आणि ही काय होतं की अशी गधाडी कामं करायची म्हणलं की मग माणसाला जास्तच भूक लागती, असं काय नाही.
हम्म हम्म ती मान्य करते मी, ती मान्य आहे मला.
परत परत हा आता पिलूला जायचा परत आणायचा टायमिंग होईल गडी भरा, तोपर्यंत आपल्या इटा होत्यात.
हा
अजून आता काय बघू आता तुम्हाला दाखवूच, जसं काम होईल तसं तर तुम्हाला दाखवणार आहे दाजी, असं काही नाही.
हा
बरं उठू का मग आता?
बसा की आव
आता जेवढं बसन तेवढं आपलं काम लांबन.
आव काम करून घ्यायचंय, उठा लगेच उठू का आता?
पाहिलं का मेस्तरीन बाई.
मग बरोबर का नाही भाऊ बहिणींना? उरकायचंय आपल्याला पटापटा. एक तर मसाला कुटायचा राहिलाय, मसाला कुटाय द्यायचाय तिकडं व्हायलाच. आज संध्याकाळी भाजून देऊ का?
दिना बाजून म्हणजे आपलं आणता येईल कुठून, एक दो एक एक दिवस तिथंच होत चाललंय नेमकं.
हम्म हा ना, ह्या वेळेस जरा मसाला काय ऑर्डर आल्यात आणि मसाला तयार नाही आज, त्याच्यामुळं जरा उशीर झाला दुसऱ्या कामात गुंतल्यामुळं. पण बघू आता. आता काय नाही, दिवसभर सावली फिवली मिरच्या फिरच्या निसायला हिथं आहे, काय नाही टेन्शन. तर भाऊ बहिणीनं शेड मी तुम्हाला दाखवीन परत मागच्या कॅमेऱ्याने संध्याकाळी जरा उगा दिवस मावळताना. तर हो का आपलं शेड तयार झालेलं आहे आणि कालच पत्र फित्र टाकून झाल्यात आहे. तर कसं वाटतंय नक्की सांगा. आणि ही सगळ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. एक तर आपला नवीन बिझनेस चालू केल्यापासून तुमच्या पूनमताईला आणि दाजीला सगळ्या भावा बहिणींनी मनापासून शुभेच्छा दिल्यात आणि भरभरून शुभेच्छा दिल्यात. भोलेनाथाच्या कृपेने आणि तुमच्या आशीर्वादाने आपला बिझनेस पण चांगला चाललाय, त्याच्याबद्दल सगळ्यांचं मनापासून धन्यवाद की तुम्ही एवढ्या भरभरून शुभेच्छा दिल्या. होय, बाकीची जलने वाले जलते रहे, हम आगे बढ़ते रहेंगे.
हम्म.
आणि तसं बी ज्या रस्त्यावर विरोधक नाहीत, जे आपण जो रस्ता चालतोय आणि त्या रस्त्यावर जर आपल्याला विरोधक नसलं ना तर तो आपला चुकीचा रस्ता आहे म्हणायचं. आणि ज्या रस्त्यावर आपल्याला काट आणि विरोधक असतील ना तो आपला प्रगतीचा रस्ता आहे.
आणि नेहमी मग जिथं विरोध आहेत ना त्याच रस्त्याने जायचं शिकारावं माणसाने, तेव्हाच माणसाची प्रगती.
चालायचं, जिथं विरोध आहे ना त्या रस्त्यानेच चालायचं माणसाने.
विरोधक असल्याशिवाय मजा नाही, काय म्हणायचं.
हा, जीवनाची लढण्याची बी मजा नाही, जीवनात पुढे जाण्याची बी मजा नाही.
हा. हम्म.
बरोबर का नाही भाऊ बहिणींना? तसं तर तुमच्या पूनमताईचं भारी चाललंय भोलेनाथाच्या कृपेने, तुमच्या आशीर्वादाने. बाकीची काय आहे माग चलू द्या तुमचं, माझं काम मी करत राहते, तुमचं काम तुम्ही करत राहा. होय,
आणि तुम्ही असेच जळत राहा. होय.
त्याच्यामुळं विषय नाही घ्यायचा. होय, विषय आहे का?
हा. मग
होय, विषय आहे का भावा बहिणीनं? तुमच्या पूनमताईनं एकदा कोणती गोष्ट डोक्यात घेतली की घेतलीच, मग तिथं किती विरोधक येतात आणि काय करतात ती नाही मी बघत, आणि कोण मला काय म्हणताय ती बी नाही बघत. आणि जीवनात आहे ना नाव त्याच माणसाला ठेवत्यात ज्या माणसाची माणूस बरोबरी करू शकत नाही. बरोबर. आता दाजी बी आता तुमच्या पूनमताई बरोबर राहून राहून दाजी बी जरा कसा झालाय, स्ट्रॉंग झालाय ना, त्याच्यामुळे <laughs> दाजी बी जुमानत नाही. आता पहिलं झालं बरं का, कमेंटच्या माध्यमा म्हणजे कमेंट करणाऱ्यांच्या ह्याच्यातून भरपूर अशी भांडणं झालेली आहेत आणि सत्य परिस्थितीच झालेली आहेत.
पण आता नाही,
पार फाशीपर्यंत झालेलं आहे निर्णय त्या कमेंट मुळेच.
पण आता नाही. हा,
आता आहे ना स्वप्न बघत.
आता लोकांचं ऐकून आपलं परपंचाचं वाटोळं नाही करायचं. आपलं परपंच ना आपण बस. लोक काय माग खेचणारे आहेत, त्यांच्या हिशोबाने चाललं तर आजीच्या परपंचाचं वाटोळं.
हम्म मग आता मग दाजीला कळायला, दाजीला सुधरवायला लय दिवस गेलं माझं बी.
हा, तरी बी येतात बघा कमेंट, काय झालं दाजी आता सगळं सोडून दिलं.
हा
हा
बायको लय अशी, बायको लय तशी, तरी बी अजून माझ्याच घरातली माणसं विरोधक विरोध उभा करायला मला तयार आहे ते लोक. पण असू द्या, त्यांना टक्कर द्यायला मी बी खंबीर आहे. जय भोलेनाथ, देवाचं नाव घेऊन, भोलेनाथाचं नाव घेऊन मी टक्कर द्यायला समर्थ आहे. मी महाग हटणाऱ्यातली नाही हो भाऊ बहिणी, आपण घाबरणाऱ्यातलं नाही आणि लोकांनी काय बोललं म्हणून खचणाऱ्यातलं पण नाही. काय म्हणता?
मग
चला मग आणा इथं.
काय चालू करू तुम्ही?
हे काय आता आपलं मस्त पैकी हो का इथं शेड मारलंय आता. दाजी ढडाडांग ढिंचंग ढडाडांग ढिंचंग रोज दाजी तुम्हाला व्हिडिओ बी टाकल ढडाडांग ढिंचंग नाचताना हो इथं डीजे लावून.
ही पटापट उरकून घ्यायचं चाललंय आता, कसं ही बसून नाही जमणार, चाललंय हळूहळू.
चार पैसा कमवायचा दिवस आहे इथं.
मग.
माणसाची मन आहे ढवळ्या शेजारी पवळा बांधला आणि वान नाही पण गुण लागला, तसं दाजीला बी तुमच्या आच लागली माझ्यासारख्यात पैसा कमवायचे. काय म्हणता मग? होय भावा बहिणींना, त्या का गेलं दाजी. आणि हे आपलं घर तर तुम्ही बघितलेलंच आहे, घरा शेजारीच आपल्या हो का शेड मारलेलं आहे, दाखवते तुम्हाला मागच्या कॅमेऱ्याने दार आपलं कुठं आहे. आणि एकदम मस्त फ्रेश वाटतं. आणि बऱ्याच भावा बहिणींना तुमच्या पूनम ताईचं घर पण आवडतं आणि सगळं लोकेशन पण आवडतं. तर भारीच आहे खरं म्हणलं तर. एक नाम केशवा कुणाची एक नको दोन नको, एकटा जीवन सदाशिव असल्यावाने लेकरं बाळ घेऊन आपलं सुखा समाधानाने, कुणाच्या आद्यात नको माद्यात नको. तसं घरातल्यांनीच पेडलंय आता, घरातल्या लोकांनी पेडलं, पेडायचं धरलंय. एक लागलंय माग हात धुवून सरत पुरत. तर घरातले लोक काय कसे येत माहितीये का, ते स्वतः जगणार नाही तर दुसऱ्याला बी जगू देणार नाही, तर अशी आहेत माणसं. तर असू द्या, सगळ्याला आपण टक्कर द्यायला हाय समर्थ आहे. तुमची पूनम ताई हार मानत नाही भाऊ बहिणींनो. ए गॅस भाताचा बंद केला का? कमी कर बरं गॅस, भात बघ, कालवणाचा पण गॅस बघ. तर सांगेन मी तुम्हाला निवांत. फोन लागलाय. अहो निमार्द झालं तरी बाकीचं करू आपण. ए भात झालं का?
थोडा राहिला शिजायचा.
हा
थोडं राहिलंय.
राहिलाय गॅस कमी केला तर हो का आल्या पुरी पण.
हम्म. हा.
कसं वाटतंय?
भारी वाटत.
सुंदर वाटतंय का? खूपसूरत वाटतंय का?
गरम पण नाही व्हायचं मम्मी.
हवा मस्त हवेशीर.
तिकडून हवा येते.
तर आपलं घर तर तुम्हाला दाखवतीच, आपल्या घराच्या शेजारीच केलेलं आहे. Okay okay. मुंबईचा हिरो आलेला आहे आमच्या म्हणजे सुट्टीला इथं. बार काय आपला अपूर्वानी आठवी नववीला, ती आमच्या शेजारचा आहे. ती लय व्हिडिओ बघतो बर का तुमचा बा तुमच्या पूनम ताईचा भाऊ बहिणीनं लय एक व्हिडिओ सोडत नाही, लय भारी बोलतो ते. हा आदित्य नाव आहे त्याचं. हाय त्यो आता ही काय येत असतो इकडं आपला बसायला, ही मस्त वाटतं त्याला म्हणून. होय आदित्य, भारी वाटतं ना? कसं वाटतं गावाकडचं लोकेशन? खूप छान ना? हा एक नंबर. त्यांचे आम आमच्या आमचं बोलण्याला त्याला त्यांना हसा येत असेल आणि त्यांच्या बोलण्याला आम्हाला हसा येत. शुद्ध भाषेला आम्ही हसतो. होय, आमची गावाकडची भाषा म्हणजे कशी रिटून, गावाकडच्या भाषेचा नाद नाही करायचा.
गावढळ भाषेला ते.
होय, गावाकडची गावरान भाषा नाद नाही करायचा. गावठी गावठी बोलण्यात मला तर लय भारी वाटतं भाऊ बहिणींनो. मला बरीच भाऊ बहीण म्हणतात जरा काय म्हणतात लय गावंडळ आहे गावंडळ. गावंडळच खरी मला आहे ना, गावंडळपणातच मजा आहे. माझ्या जीवनाची मजा माझ्या गावंडळपणात आहे. होय, तुम्हाला लाज वाटते का तुमच्या गावंडळ बोलते?
नाही.
हा बघू वाटते का लाज? मम्मी लय गावंडळ बोलते.
नाही, त्यात काय लाजायचंय?
हा जी हाय ती हाय.
हम्म.
हा
मम्मी तुला हिंदी भाषा येते?
मग मेरे को हिंदी आती है, मेरे को सब आता है.
अ, तुमच्या गावाला कोणती भाषा होती?
आमच्या गावाला आहे ना वो कळता कन्नड भाषा बोलतात. हा हा.
कन्नड. त्यांच्या गावाला मराठीच भाषा होती.
तर भाऊ बहिणीनं सगळ्यांनी शुभेच्छा द्या तुमच्या पूनमताईच्या नवीन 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 व्यवसायाला तर दिलेल्याच आहे त्या शुभेच्छा, पण आपलं नवीन काम झालेलं आहे आणि लय सब्र करून सब्र करून फायनली वरचं काम झालेलं आहे. काय राहिले का लाईट गेल्यामुळं काय बाकीचं राहिलंय काय तिथं स्क्रो मारायचं राहिलं ते वाटतं पत्र्याला. आणि लवकरच लवकरच लाईट आली, लवकरच आपलं दुसरं पण काम जी होणार आहे ती बी तुम्हाला दाखवणारच आहे.
लाईट आली मम्मी.
तसं तर तुमच्या पूनमताईनं तुमच्या जेवढं बी दाजी इथं वाहून वाहून पेकाळलं उन्हाच्या आधी. तर जेवढं बी आपल्या जीवनात काय बदल घडलेला आहे तेवढा तर मी भावा बहिणींबरोबर शेअर केलेला आहे, दडवून ठेवलेला नाही. गरिबी दाखवून काय काय म्हणतात का नाही, मोठी नाही झालेली, म्हणजे मोठं होऊन गरिबी नाही दाखवली. आणि जी हाय ती हाय, जी रिअल आपलं जीवन आहे ती तर तुम्ही सगळं बघताय, सगळ्यांनी बघितलंय. पहिल्यापासून तुमच्या पूनमताईचा व्हिडिओ तुम्ही बघताय म्हणल्यावर तुमच्या पूनमताईचं पहिल्यापासूनची परिस्थिती झालं, तुमच्या पूनमताईच्या जीवनातला बदल झाला ही तर तुम्ही बघतायच, त्याच्यामुळे मला सांगायची गरज नाही. आणि काय काय लोकांना आहे ना तुमच्या पूनमताईने जीवनात प्रगतीच्या पाव रस्त्यावर चलते ती नाही काय लोकांना बघू वाटत, तर चला असू द्या, त्यांना देवा सोडून म्हणजे देवाच्या ह्याच्यात सोडून देते मी, त्यांचे कर्म त्यांच्या संग. जीवनात दुसऱ्याचं चांगलं झालेलं काय लोकांना नाही बघवत, तर ते कसं असतं, ते माणूस जीवनात कधी पुढे जाऊ शकत नाही. ज्याला दुसऱ्याचं बघू वाटत नाही तो माणूस जीवनात प्रगतीच्या पा रस्त्यावर चालू शकत नाही. कारण की ज्या बी वेळेस तो प्रगतीच्या रस्त्यावर चालाय जाणार ना त्यावेळेस त्याला तो रस्ता चालताच येणार नाही, कारण की त्यांनी कधी त्याची नियत साफ ठेवलेलीच नसती. दुसऱ्यावर जेल जळत जळत त्याने अख्खं आयुष्य काढलेलं असतं. त्याच्यामुळं नियत साफ असली तरच देव तिथं आपल्याला यश देतो आणि प्रत्येक आपण काय काम करत असलो तर देव आपल्याला तिथं साथ देतो. तर नियत चांगली ठेवली तर माणूस जीवनात पुढे जातो. ज्याची नियत चांगली नाही त्याला असंच धकच घेत बसावं लागतंय आणि लोकांना त्रासच देत बसावं लागणार आहे. तर लोकांना त्रास देऊन तो जीवनात मोठा होणार तो माणूस असं नसतं. लोकांना त्रास दिल्यावर तो हाय ह्या लेवलने बी खाली जाणार असं असतंय ते. तर असू द्या, तर चला आपलं काम तर चाललंय जोरात जोरदार भावा बहिणींनो. आणि तुमच्या दाजींना टाइम भेटाना म्हणून मी मसाला पण भाजून द्यायना. मसाला भाजून दिला की सगळ्यांच्या ऑर्डर मागचे जे टाकलेले आहेत ना सगळ्या भावा बहिणींनी, जरा लेट झाल्यात ऑर्डर, तर घ्या समजून. चला मग घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू मग पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.
Bye bye.
सावली आली आता चुलीपाशी, सावली. जेवली का तू?
हा.
काय खाल्लं? काय खाल्लं?
वांग.
वांग खाल्लं. वांग खाऊन खाऊन एक वैताग आला.
चांगलं झालं का आपलं शिर?
हा.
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 आता सावली झाली बसायला.
हा.
मग दारात सावली आली आहे का?
हम्म.